स्थिती केली असेल माझ्या लेकराची, त्याला मी शिक्षा केल्याशिवाय राहणार नाही. येते याची सत्ता काय आहे, येते याची सत्ता काय आहे, देता देवविता नेता नेवविता. काय देता देवविता नेता नेवविता, येते याची सत्ता काय आहे? मला सांगा, आपण जन्माला आलो, आपली सत्ता काय आहे? देता देवविता नेता नेवविता, देणार आहे तो आहे, नेणार आहे तो आहे, आपली सत्ता काहीच नाही. त्याच्या सत्तेने हे जग चालू आहे. हे जे जग आहे ना, आपल्या डोळ्याने आपण बघतोय, हे विश्व आहे, हे त्याच्या सत्तेने चाललंय, आपल्या हातात काही नाही आहे. म्हणून मी वारंवार सांगतो, आपल्यावरती दुःखाचा डोंगर जरी कोसळला, समजून घ्यायचं हे त्याची कृपा आहे. आपल्यावरती सुखाचा जरी डोंगर कोसळला तरी समजून जायचं हे त्याची कृपा आहे, बस. आणि असं गृहीत धरून जो मनुष्य चालतो ना या संसारामध्ये, त्याचं निश्चितच भलं झाल्याशिवाय राहत नाही, लक्षात घ्या. हो, संसारामध्ये फार बारीक बारीक गोष्टी आहे, कारण छोट्या छोट्या गोष्टी घेऊन माणूस कोसत बसतो. दुःखाचा डोंगर कोसळला, काही रडण्याची गरज नाही. अरे किती दुःख येऊ द्या, किती दुःख आलं ना, मी एक सांगू का सोपं, घरी गेल्याच्या नंतर इथं बसलेल्यापैकी सर्व जागे आहे ना, किती लोक जागे हातवरती करा बरं, बाकीचे गेले का? जागे राहा, ऐका, आपल्यावरती किती दुःखाचा डोंगर कोसळू द्या, ऐका, इथून घरी गेल्याच्या नंतर एक वाक्य लिहून ठेवा. काय? एक भिंतीवर वाक्य लिहून ठेवायचं. तुम्हाला हिंदीत आवडलं तर हिंदीत लिहून ठेवायचं, मराठीत आवडलं तर मराठीत. बघा, ज्यांना मराठी कळते त्यांच्यासाठी, हेही दिवस बदलून जाणार. काय वाक्य लिहून ठेवायचं भिंतीवर? हेही दिवस बदलून जाणार. हे मराठीत. आणि हिंदीमध्ये ये भी दिन बदल जाएंगे. काय? ये भी दिन बदल जाएंगे, हे वाक्य लिहून ठेवा भिंतीवर, हे दिवस बदलून जाणार. आता ऐका, दुःखाचा प्रसंग तुमच्यावरती कोसळलेला आहे, काय दुःखाचा प्रसंग तुमच्यावरती कोसळलेला आहे, आपल्या घरामध्ये दुःख चालू आहे, सारखं दुःख चालू आहे, आपण अंतरुणावरती पडलो आहे. फक्त ते भिंतीवरचं वाक्य वाचायचं. काय? हे दिवस बदलून जाणार. तेच वाक्य वाचायचं रोज. हे दिवस बदलून जाणार, हे दिवस बदलून जाणार, हे दिवस बदलून जाणार. एक दिवस हे दिवस बदलून गेल्याशिवाय राहणार नाही. दुःखाच्या जागी सुख येऊन कोसळल्याशिवाय राहणार नाही. लक्षात घ्या. काय? दुःखाच्या जागी सुख येऊन कोसळल्याशिवाय राहणार नाही. शंभर टक्के तुम्ही अनुभव घ्या. हो, सुखामध्ये तुम्हाला वाचण्याची गरज नाही. पण ऐका, माणसाचं एकच चुकतं, ज्या वेळेस माणसावरती दुःखाचा डोंगर असतो त्यावेळेस देव आठवतो. पण सुखाच्या मध्ये ज्या वेळेस सुखाचा डोंगर असतो माणसामध्ये, माणसावरती सुख असतो किंवा सुखाचा प्रपंच चालू असतो, त्यावेळेस देवाची आठवण होत नाही. इथं माणसाचं चुकतं. कुठं? इथंच. माणसाच्या जीवनामध्ये सर्व सुख सोयी आहे तर माणूस देवाला विसरून गेलाय. इथं खरं माणसाचं चुकतं. तुम्ही सुखामध्येही देवाची आठवण करा, दुःखामध्येही देवाची आठवण करा, देव तुम्हाला दोन्ही बरोबर ठेवेल. काय बरोबर ठेवेल? ना सुख ना दुःख, मधामध्ये राहणार तुम्ही. लक्षात ठेवा. अरे लोक सुखा सुखाची अपेक्षा करता, काय करता सुखाची अपेक्षा करून? अरे सुखाची अपेक्षा केली तर देव सोबत राहत नाही. लक्षात ठेवा. दुःखाची अपेक्षा करा, भगवान परमात्मा तुम्हाला आपोआप आठवेल आणि कशाचीच कमतरता ठेवणार नाही. मला सांगा, कुंती मातेने काय मागितलं होतं? काय मागितलं होतं? दुःख मागितलं होतं. कशासाठी मागितलं होतं? देवा, अरे मी जर तुझ्याकडे सुख मागितलं आहे, पुढे प्रसंग आपण ऐकणार आहोत, मी जर तुला सुख मागितलं तर मात्र मला तुझी सुखामध्ये आठवण राहणार नाही, पण मी मात्र दुःख मागितलं तर तुझी मात्र मला कायमची आठवण राहील.